नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आम्ही निघालो आहे कोकणात जायला. मी आहे, ननंदबाई आहेत आणि जाऊबाई आहेत, तिघीजणी चाललो आहे. तर चला तुम्हाला कोकणची सैर करवते. नाही, आता आपल्याला कोकणात जाताना भरपूर भेटतील. ताई काचेला चिटकवा म्हणजे हलणार नाही. हा, आणि
रवा रवा.
हा, ये है आमचं कोकण. तुला पाठवते मी, टाक.
हा, हा, हा.
खूप पाऊस पडतोय, मस्त जुनी गाणी लावलेत आणि ट्रॅफिकची मजा घेतोय. खूप ट्रॅफिक आहे. ॲक्च्युली कोलाडला ब्रिजचं काम चाललंय, त्याच्यामुळे गाड्या थांबवल्यात, गाड्या सोडत नाही आहेत. तर इथे आता थांबलोय. सगळेच इकडून आले. तिथे हायवेला ट्रॅफिक होतं म्हणून आता काहीतरी गावातनं रस्ता आहे म्हणून मग गाडी बॅक घेतली आणि आता गावातल्या रस्त्याने जाणार आहोत. काम आहे
बॉडी झाली म्हणजे. हा, मस्त काढ व्हिडिओ काढ.
हे. हे लॉक आहे का हे? हां, म्हणतील आम्ही इथे कामं करतोय आणि मोठा व्हिडिओ करतोय.
चालतंय.
मानगाव.
मानगाव मानगावमध्ये मानगावमध्ये रोहावरून गेलात ना तुम्ही डायरेक्ट काय करा, तांबडी गोसाला म्हणजे आपला हनुमान टेकरी तिकडे चढलेत ना का बरं तल्याला उतरशील, तल्यावरून तुम्ही जाम फिरावं तुम्हाला.
हां हां हां
ॲक्शन झालं का पुढं?
हा, नाही, ब्रिज टाकतायत ना.
मग काय करा माहिती आहे का, इकडनं गेलं तर तुम्ही थांबा जरा थांबा, तुम्हाला तिकडे जायचं आहे.
चला चला जाऊ बघतो.
तर मग इथून हनुमान टेकरी चढलो ना तल्यावर उतरशील,
हां, इंदापूरला बाहेर पडेल.
इंदापूरला बाहेर पडेल, पर्यंत आहे.
मग काय बघायचं. हां, हनुमान टेकडीवरून ना.
मग तुम्हाला काय माहिती पडेल तुम्ही तर रोहा.
आता आम्ही कशेडीच्या बोगद्यातनं चाललोय. हे बघा, इकडे राईट साईडला जो तिकडे वर रस्ता दिसतोय तो आपला जुना रस्ता आहे आणि इथे लेफ्टला आपल्या बोगद्यातनं जाण्यासाठी रस्ता आहे.
शूट कर.
तर आम्ही आता इथे तिकडे चाललोय.
बोगदा बोगदा. बोगदा.
हॅलो
एक जात एक येतं वन वे, एक एक वर जात.
हॅलो, हां, कशेडी. हां.
नंतर तो पण चालू आहे.
कसे वाटतात ना दगड सगळे मोडलेले.
हम्म. मग आता
हा, बोगद्यातून आल्यानंतर थोडं पुढे आल्यावर इथे अनुसया म्हणून हॉटेल आहे, तर तिथे जेवायला गेलो. खरं विचाराल तर अजिबात इथलं जेवण आम्हाला आवडलं नाही. धाबा हे भारी केलंय,
हम्म, मस्त आहे ना? कुठे गेली?
तेव्हाच लोक थांबलेत.
हम्म. जाऊ तिथे गेली. आई ये देवा, काय एवढं तुम्ही
कोकणातला व्हिडिओ आहे तर आपली लाल परी ही आपल्या व्हिडिओमध्ये असायलाच पाहिजे. कोकणात आलोय तर सर्वप्रथम आम्ही आमची कुलस्वामिनी रामवर्धनी आईचं दर्शन घेणार आहोत. रामवर्धनीचं मंदिर हे दादर चिपळूणमध्ये आहे, तर तिथे आलोय आता. पावसाला नेमकं आत्ताच यायचं होतं ना,
काय तिथे
तर भिजून आंघोळ आंघोळ करून जेवून आलो होतो ना, आंघोळ करा आणि जा.
सतरा घेऊन
हा
गार लागतोय.
हम्म हम्म तर ही आहे आमची कुलस्वामिनी रामवरदानी आई. तर इथे आहे ही वाघजाई देवी इथे, आणि ही इथे आहे महिषासुरमर्दिनी देवी. हे बघा, हे इथे मेन देऊळ आहे, तिकडे महिषासुरमर्दिनी आणि तिकडे वाघजाई. हा आहे देवळाच्या बाहेरचा परिसर, खूप सुंदर. हम्म पुलावरनं जायचंय.
हल्ली नाही, हल्ली नाही. ह्या पण, हा पण पूल आहे.
हा राईटचा का?
हा,
हा,
आणि ही माझी शाळा आहे इकडे.
हे ही शाळा.
मी शिकली ह्या शाळेमध्ये सातवी पर्यंत.
कधी शाळेला इकडे यायचे?
कुठून यायची तू?
मी कादवड वरून, रामवाडीवरून.
बाबा,
हा, मग तेव्हा शाळाच ही ना.
एकच शाळा ना?
हम्म पहिली ते चौथी इथे देवळाच्या इथे, आणि बाकी मग पाचवी पासून दहावी पर्यंत इथे.
हा.
तो शॉर्टकट रस्ता आहे ताई.
मुळे हे आहे भैरीचं देऊळ.
पाणी बिणी पितात तर पाणी आहे, बंद आहे का? बंद आहे.
बंद आहे ना. कुलूप बघा केवढं मोठं लावलंय.
आई शपथ, कोण
ही आहे पहिली ते चौथीची शाळा ही पूर्ण. इथे ही सगळी दुकानं लाईन. आणि
हर बार जल, हर बार जल कुठे आहे? हो.
हर बबरा गळगळीत झाले गवतावरनं चला त्यापेक्षा. हे आहे भैरीचं देऊळ.
जे आपलं गावचं ग्रामदैवत असतं तर ते आमचं भैरी आहे.
आतमध्ये कोणीतरी थांबायला पाहिजे ना.
हो ना, तेच तर.
तर ते हे भैरीचं देऊळ आहे. इथे आलो होतो दर्शन घेण्यासाठी, पण इथे लॉक आहे, त्याच्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतोय.
ही आहे देवळाची एंट्री. आणि मग इथून खूप सुंदर आहे बघा.
त्याचं पास नाही उघडं असेल तर बरं. उघडं पाहिजे.
म्हणजे एंट्री विंट्री इतकी मस्त केले ना एकदम.
दुपारी बंद करतो.
नाही तिकडनं कुठे इथे समोर एंट्री होती ना त्या साईडला,
नाही, तिकडनं.
म्हणजे तिथून केली. तेव्हा आम्ही आलेलो तेव्हा तिकडून होती. हा म्हणजे तेच तिकडून जाऊन आम्ही गेलो होतो, बरोबर. हे रा केवढं रान आहे.
एवढी झाड आहेत पण फुलझाड एक पण नाही.
हे कसलं आहे? शिव मंदिर. हे आहे सुकाई देवी मंदिर.
आनंद जीवन भरा घरात. त्यांची मुलं लेकरं बाळं कोण शिक्षणाला असतील त्यांना अभ्यासामध्ये बुद्धिमत्ता देऊन आनंदात त्यांच्या आयुष्यात काय अडचणी असतील त्या दूर करा आणि आनंदानंद आयुष्य आपले पाव कर्मदेवीची दया आलेली आहे, त्यांनी आपली ओटी भरलेली आहे, सांभाळ करा. महादेव.
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघा तुम्ही, खूप सुंदर आहे, खूप पूर्ण हिरवळ आहे. आणि हे आहे मंदिर मातेचं. आता चाललो रत्नागिरीला. आणि ग्रुपवर टाकते, आता नाही पोचल्यावर टाकते.
हा म्हणजे हा शिव्या खा. रात्री वाटते.
ते मध्येच माहिती काय समोरून गाडी येते ना तर ती लाईट आहे ना उभी दिसते, असं वाटतं कोणतरी माणूस बाई आहे.
हा. हा.
<laughs> हे बघा हे बघा हे बघा.
अं,
ते गाणं लागा रात्रीच खेळ.
तर आत्ता आम्ही रत्नागिरीला चाललो आहे. थोडा उशीरच झाला आहे, म्हणजे रात्रीचे आठ वाजलेत. अजून आम्हाला एक तास लागेल जाण्यासाठी आणि मग उद्या आम्ही रत्नागिरीमध्ये पावस वगैरे जाणार आहोत, तर ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा आहे कोकणातला अंधारातला रस्ता.